जातीचा दाखला तयार करण्यासाठी शाळा सोडल्याचा बनावट दाखला तयार करणाऱ्या टोळीला मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. राजाराम आबा गेजगे वयवर्ष 50 राहणार सिद्धेवाडी आणि दिनेश धोंडीराम खांडेकर वयवर्ष 32 राहणार मालगाव असे अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. या दोन आरोपींनी जातीच्या दाखल्यासाठी बनावट शिक्का तयार करून शाळा सोडल्याचा दाखला बनावट तयार करून दिला होता. या प्रकरणी दाखल ऑनलाईन चौकशीसाठी गेला असता तो बनावट असल्याचे सिद्ध झाले. या प्रकरणी नायब तहसीलदार श्रीधर बाळकृष्ण राजमाने यांनी मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली होती. या संशयित आरोपींनी आतापर्यंत मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या विविध शाळांची 14 शिक्के तयार केले होते. ते बनावट शिक्के पोलिसांनी जप्त केलेत. जातीच्या दाखल्यासाठी नागरिकांना जवळपास 50 वर्षापूर्वीचा शाळेचा दाखला सादर करावा लागतो. त्यामुळे या दोघांनी मिरज तालुक्यातील गुंडेवाडी शाळेचा बनावट दाखला तयार करून दिला होता. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक सपना अडसूळ, श्रीमंत करे, आरिफ मुजावर, सागर वनारसे, वैभव पाटील यांच्या पथकाने केली आहे.